दाखवा ते काय परात.
परात.
हां, त्यानंतर काय आहे?
कुकर.
कुकर. त्या कुकरमध्ये काय किती आहेत?
हे पातेली.
नाही, पातेले त्यात आहेत का कुकरमध्येच?
हम्म.
किती आहेत पातेले? काढा बाहेर.
तीन आहेत.
तीन पातेले.
हम्म.
हां, त्यानंतर कुकर एक.
कुकर.
हां
आणि कागद
हां, त्याच्यानंतर त्याच्यात काय आहे?
कढई.
कढई आहे, खाली ठेवा.
कुकरातली भांडी.
हे कुकरातले भांडी दोन.
हम्म.
आणि हा काय पाण्याचा पिणे पाणी पिण्याचा पिंप.
हम्म.
काढा, खाली ठेवा भाऊ.
मसाला डबा.
हे मसाले डबा. मसाले डब्यात किती आहेत वाटी? एक, दोन, तीन, सात वाट्या मसाले डब्यामध्ये.
सात सात.
आणि हे काय पाणी प्यायचं कगराळ आहे.
हम्म.
हां, आणि त्याच्यात काय आहे? अरे डबा मोठा मिळाला आहे की तुम्हाला. हां, डबा मोठा आहे तुमचा ह्यो.
डबा तीन.
हा,
डबा तीन.
तर किती आहेत एकूण? तीन डबे, एक लहान मोठा.
तीन तीन डबे. हम्म. दोन चमचे.
दोन काय ते चमचे.
हम्म.
हे काय पेले.
चार पेले.
पेले सहा आहेत का चार आहेत?
चार.
चार पेले. हे काय आहेत वाट्या.
आठ वाट्या.
वाट्या ते आठ आहेत.
हम्म.
हे चांगलं आहे, जाड आहे तुमचे वाट्या. त्यानंतर काय पाण्याचा जग. पाण्याचा जग जगाला काय वर नाही आहे इथं जराला वरती आहे आत.
तीन डबे.
आणि काय
पिलटे आहेत.
त्यानंतर त्याचे झाकण किती आहेत?
हम्म.
झाकणं किती आहेत? पातेल्यावरची झाकणं,
तीन आहेत.
पातेल्यावरची झाकणं तीन.
ह्याच्यावर कढईचं झाकण.
हां, दोन तीन पिलट्या.
हे तीन पिलट्या. चार ताटं.
हां, हे जेवणाची इकडे दाखवा. चार जेवणाची ताटं.
हम्म.
हां, तिथं खाली ठेवा अगोदर. चालेल.
झालं.
तर असा आहे एकूण बांधकाम कामगारांना मिळालेला भांडी किटचा संच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बांधकाम कामगारांना देण्यात आलेले हे भांडी किट आताच मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीचे भांडी किट अजून जर तुम्हाला मिळालं नसेल तुम्ही तर तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करा आणि भांडी किट या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.